ताई नमस्कार.
नमस्कार सर.
काय विक्रीला आली घेऊन इथे?
आम्ही गुळाची चिक्की, शेंगदाणा गुळ चिक्की सर, ही तिळाची चिक्की आहे, तिळ आणि गुळ चिक्की सर, आणि ही शेंगदाणा आणि खोबरं चिक्की सर. याच्यानुसार तीळ खाल्ल्याने हाडांसाठी चांगले असतात, लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी. थंडीमध्ये खूप वापरले जाते खाण्यासाठी.
काय आजचं प्रतिसाद कसं मिळतो?
आजचा प्रतिसाद आता चालूच झालेला आहे, सकाळी सकाळी चाललोय आणि कालच्या प्रमाणात काल खूप छान प्रतिसाद भेटला आणि खूप छान म्हणजे आम्हाला रिस्पॉन्स पण आणि खूप गर्दी पण होती काल.
स्टॉलचं भाडं किती आहे?
आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट आहे.
फ्री आहे?
हो, फ्री आहे.
अजून काही सांगायचं?
बाकी तर काही नाही, हे तीनच प्रॉडक्ट आहेत आणि घरगुती पद्धतीत आम्ही बनवतोय आणि सेंद्रिय गुळाचा वापर आम्ही यामध्ये केलेला आहे. बिना केमिकलचा गुळ आम्ही वापरत आहोत.
कुठून घेऊन आलात?
हे सगळं इथेच मटेरियल म्हणजे आम्ही थोड्या प्रमाणात करतोय, त्याच्यामुळे सगळं इथलंच हे आहे. आणि शेंगदाणा हा कसा सगळ्यांनीच खाल्लेला चांगला असतो, त्याच्या
आरोग्यासाठी
आरोग्यासाठी.
आरोग्यासाठी उपायकारक आहे. सगळेजण बदाम खाऊ शकत नाही, तर त्याच्यासाठी शेंगदाणा हा बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यामुळे आम्ही ही कन्सेप्ट घेतली आहे चिक्कीमध्ये. Thank you.
Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.